नमस्कार मंडळी, चला तर तुमच्याही घरामध्ये तुमचेही लहान मुलं अशी पपई जर आली तर पपई खायला नको म्हणतात का? तर चला रेसिपी ही शेवटपर्यंत पहा. तर आज आपण मस्त अशी ह्या रेसिपीपासून शेक बनवतोय. तर हा शेक आहे ना मुलांना ओळखणं तर सोडा, आवडीने खातील आणि आठवड्यातून 4 वेळा बनवून मागतील. तर चला, तुम्हालाही असं वाटतं की मुलाने फळं खाल्ले पाहिजे आणि ते खात नाही, तर अशा पद्धतीने तुम्ही फळं खाऊ घालू शकता. तर चला जास्त वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करतोय. पण हो, तुम्ही जर आणखीन रेसिपी पाहून लाईक केलं नसेल तर लगेच लाईक करा आणि हो, पहिल्यांदाच जर चॅनलवरती नवीन असाल ना तर सबस्क्राईबसुद्धा करा, कारण आपल्या चॅनलवरती हर एक प्रकारची रेसिपी अपलोड आहे, अपलोड होणार देखील आहेत. त्यामुळे लगेचच चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर जास्त वेळ न घालवता लगेचच आता रेसिपी बनवूया. तर पहा, इथे सर्वात पहिले तर आपल्याला लागणार आहे पपईच्या फोडी. तर आता इथे मी मीडियम साईजच्या 5 फोडी घेतलेल्या आहे. तर सर्वात पहिले आपल्याला सालं वेगळी करायची आहे पपईची. तर एक तर मी तुम्हाला करून दाखवते. तर अशा पद्धतीने सालं वेगळं करून घेतलेलं आहे. आता याला छोट्या छोट्या क्यूबमध्ये कट करून घ्यायचं आहे, कारण तुम्ही जर अशी मोठ्या मोठ्या याच्यात टाकली ना तर छान असा शेक तयार होणार नाही. शेक व्यवस्थित तयार करण्यासाठी सर्वात पहिले तर अशाच पद्धतीने सर्व पपयाची पाट काढून बारीक बारीक कट करून घेतलेला आहे. कट केलेली पपई मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक वाटून घ्यायची आहे. व्हिडिओसुद्धा फार काही मोठा नाही, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर पहा, मस्त अशी पपई आपण इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये घातली. त्यामध्ये चवीप्रमाणे किंवा आवडीप्रमाणे साखर वापरायची आहे. आता हे सर्वात पहिले साखर आणि पपई वाटून घेतली, त्यामध्ये घालायचं आहे पाणी. पाण्याऐवजी तुम्ही इथे दुधाचा सुद्धा वापर करू शकता. पाणी घालून सुद्धा हे वाटून घेतलेलं आहे. आता इथे अर्धा ग्लास पाण्याचा वापर केला होता. त्यानंतर मस्त एखाद्या ग्लासमध्ये सर्व करा. सर्व केल्यानंतर तर अफलातून असा हा शेक दिसतो आणि तुम्ही बाहेरचे एवढे महागडे शेकसुद्धा पिणार नाही. तर बऱ्याच वेळेला आपल्यालाही असं बाहेर जाऊन काहीतरी प्यायची खायची इच्छा होते, तर तुम्हीसुद्धा अशा घरगुती बनवून खाऊ शकता, हेल्दी आणि टेस्टी. तर पहा, मस्त थोडंसं डेकोरेशनसाठी काजू बदामाचे काप घातले, वरतून घातलेले आहे पिस्त्याचे काप आणि मस्त आपला इथे ग्लास सजलेला आहे, तुम्ही पाहू शकता. मुलाने ग्लास सजलेला पाहून इकडून तिकडून फेऱ्या मारायला सुरुवात केली, पण त्याला सांगितलं थांब, माझी रेसिपी पूर्ण झालेली नाही, पूर्ण झाली की लगेचच तुला हा ग्लास भेटणार आहे. तो जर इतका आकर्षक झाला तर तुमचे मुलंसुद्धा नक्कीच होणार, कारण ही रेसिपीच तशी आहे. त्यामुळे आशा करते की तुम्हाला रेसिपी आवडली असेल. आवडली असल्यास एक लाईक नक्की करा, तसंच जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला जर माझ्या चॅनलचं म्हणजे माझी फॅमिली व्हायचं असेल तर तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करणं खूप महत्त्वाचं आहे. तर चला वेळ न घालवता सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया नवीन एका अशाच रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा. धन्यवाद.